स्वर्गाहून सुंदर असलेल्या कोकणातील माझ्या या Kelavane गावात आपले सहर्ष स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील आणि आज आपण पाहणार आहोत Kelavane गाव सिरीज दोन.
नमस्कार मित्रांनो, आता म्हणजे बस स्टॉपवरनं शाळेमध्ये आलो आणि आता मी गावच्या म्हणजे बाहेर जांभूलपाटीत आलो आहे. आमच्याकडे जांभूलपाटी म्हणतात किंवा कोण धापरावर वगैरे म्हणतात, असं काही असं नाव ते स्थानिक शेतकऱ्याला वगैरे विचारू आपण. तर आता मी सांगतो तुम्हाला, मी गावच्या त्या वळणावर आहे. जर आपण बघितलं तर इकडे शेती वगैरे आहे, तिकडे घरं वगैरे आहेत. शेती खूप सुंदर झालेली आहे, हिरवेगार झालेली आहे आणि श्रावण महिन्याचं एक सुंदर स्वरूप प्राप्त झालेलं आहे. जवळजवळ रानफुले देखील आले आहेत, पण रानफुले तुम्हाला जर दिसले दाखवतो. तर हे आमच्या गावचं डोंगर आहे, भवानीचं डोंगर आहे, Bhavani Hills. आपण जर मागच्या वेळेचा आपला ब्लॉग पाहिला असेल तर तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. तिथून बघा साईचा डोंगर दिसतो, साई दिघाटी पठार. इथून आमचा हा भवानी चा देऊळ आहे, तिथला जंगल परिसर आणि मध्ये आहे तो आमचा गावदेवी मंदिर. गावदेवी मंदिराची मी व्हिडिओ बनवलेली आहे अगोदर नवरात्रामध्ये, तर ते तुम्ही अवश्य पहा. मस्त आहे, तुम्हाला मजा येईल जरा. काकू बेन्नी करता काय?
वेणी करतो.
हां हां, बघा काकू उत्तर दिलं आहे सुंदर असं.
आता विकली ती लोक, आता चालती गेली गेरून.
हां हां हां, म्हणजे आता बेन्नाला माणसं कमी असतात नाही?
हा, आता कमी, आता बेनलाय नाही. आता कशी आता फिरायला येतात ते घोले बिले जातात म्हणून ते आता.
हां हां, पूर्ण झाला. हां, म्हणजे असं बघायला असं आपलं काय झालं ते वगैरे.
हा मग.
बाय गो माझी सांगू काय कोकणची माती, गळ्यातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
पूर्वी ही मालरान होतं, शेती होती, आता हळूहळू घरे झालीत किंवा घराचं काम पण चालू आहे. अण्णा लादी बस होतं. हां, तर शाळा सुटली काय? आता आपण जिथे आहोत आपण थोडा रिव्ह्यू घेतलेला आहे. बघा भवानी डोंगर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जास्त दिसतं, म्हणून तुम्हाला देखील सांगतो भवानी डोंगर कसा आहे, तुम्ही ते व्हिडिओ नक्कीच बघा. आणि शेतातले घरे आहेत बघा, सुंदर वाटतं एकदम नजारा, काय बघण्यासारखा वाटतो.
वाव, मी सभोवताली आहे. आता इथे समोर जे चिंचेचे झाड दिसत आहेत ना, ते म्हणजे माझ्या शाळेत दिवस आठवते, एकदम सुंदर. आणि अगोदर मी शाळेत असताना इथे बरेच घराची कामं चालू होती. आता बरीच आता म्हणजे जवळजवळ वस्तीच बसलेली आहे. चला आता आपण पुढे जाऊया, कारण जो आपण भाग न बघलेला आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. आज फिरता फिरता अरे वा, मग छत्रीवरचं घ्यायलाच पाहिजे. काय छत्री रिपेरिंग करताय? बोला मामा काहीतरी. छत्री रिपेरिंग, छत्री रिपेरिंग, वा.
हा, छत्री रिपेअरिंग.
गावचा ट्रेक करायला खूप मजा आली. खरोखर सांगतो की अस्सल निसर्ग मी आज देखील अनुभवत आहे आणि मी भाग्यवान आहे की मी निसर्गात राहतो. चारही बाजूला गावाच्या निसर्गच निसर्ग आहे. आपण जेवढ्या सिरीज पाहणार ना त्या सिरीजमध्ये जास्तीत जास्त निसर्गच आहे, त्यामुळे तुम्हाला सिरीजचा अजिबात कंटाळा येणार नाही. खरोखर ते हिरवेगार स्वरूप गावाचे, शेताचे आणि त्याच्यामध्ये वसलेली ही सुंदर घरे मन मात्र हेलावून टाकतात.
हां, मगाशी आपण आलो होतो तो हा रस्ता आहे, जरा तिथला रिव्ह्यू थोडा घेऊया, शेतकरी आहेत म्हणून जातो. आणि पण आपले शेतीची कामं उरकलेली असतात, म्हणजे आता जो तो कसं आता आपण बघितलं तर गावामध्ये सप्ताह लागलेला आहे, शेतकरी क्वचित भेटत असतात आणि अचानक फिरत असताना इथे आपण शेतकरी दिसलेले आहेत. हां, काम चालू काय? बेनताव म्हणजे गवत काढताव? हां हां हां, मस्त. माझा शोधायला लागते का गवत? बरोबर.
फिरायला लागते हो पांगा.
हां हां हां, बरोबर. म्हणजे आता आता शोधाचा अनुभव कुठे भेटला की तो काढायचा, बरोबर.
शहाळ्याचा गोडवा ज्या काळजात राहतो, जिव्हाळ्याचा झरा सदा हृदयात वाहतो. प्रेमाच्या या माणसांचे गाव माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
नमस्कार मित्रांनो, सुरुवात अगदी धुवाधार पावसाने झाली होती. धुवाधार म्हणजे नॉर्मल पाऊस, आता श्रावणातला पाऊस आहे, रिमझिम येतो जातो वगैरे, त्याच्याबद्दल काय नाही, म्हणजे काय मुसळधार पाऊस नाही आहे. ॲक्च्युली कसं होतं की तुम्हाला वाटत होतं की आता पाऊस पडतो, पण आता पाऊस पडत नाही, संध्याकाळ झालेली आहे. मगाशी कसं होतं की ज्यावेळी आपली पहिली सिरीज ज्यावेळी संपवली होती आपण, तेव्हा एक म्हणजे लालपरी आली होती. लालपरी म्हणजे आपली एस टी लाडकी राणी आहे शेवटी ती आपली गावाची. तर आली होती जरा, तर तिला घ्यायला वाटत होतं, मला मन केलं माझं, कारण घ्यायला पाहिजे. आता संध्याकाळ झालेली आहे आणि मी त्या विभागात आहे जिथे संध्याकाळी छान मजा असते. अगदी जर तुम्ही बघितलं तर माझ्या पाठीमागं बघा पूल दिसतो, त्या पुलावर मला जायचा विचार होता, परंतु रस्ता जरा म्हणजे चिखल असल्यामुळं मी गेलो नाही. कारण कसं आहे, याच्यानंतर मला पुढं मंदिरात जायचं आहे त्याच्यामुळे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे फुल ट्रॅक असल्यामुळं चिखलातून जाऊ शकत नाही, हाफपॅन्ट असते तर गेलो असतो. तेव्हा आपल्या Kelavane गावच्या दुसऱ्या सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे, अगदी भरभरून स्वागत आहे. तुम्ही सर्व कसे आहात? चांगलेच असाल, छान असाल, काळजी घ्या वगैरे सर्वांची. म्हणजे कसं आहे की आता जरा पावसाळी जे वातावरण जरा व्हायरल असतं, पण हळूहळू व्हायरल वातावरण आता बंद होईल. आता गणपतीचे आणि सणांचे वेध लागतील, आताच नागपंचमी साजरी झालेली आहे. तेव्हा जे काही आपली सुंदर ठिकाणे आहेत ते आपण पाहायला तर येतोच. आणि मुळात म्हणजे काय की पावसाळ्यात गावात तुम्हाला सुंदर काय भेटेल तर गावची शेती. उन्हाळ्यात आलो तर तुम्हाला सगळं राखड आणि कणखर दिसेल. तर आता आपण ती शेती पाहून घेऊया. चला, संध्याकाळ झाली असल्यामुळं शेतकरी आता घरी परतत आहेत, आपण पाहतच आहात.
आम्ही चालू घरी आता.
तुम्ही घरी चालले? ठीक आहे, हो घरी जा, घरी जा, चांगली गोष्ट आहे. काय खत मारा गेल तू?
खत मारायला बेनाला.
हा हा हा. बघा, आपल्याला जायचं होतं कुठं त्या पुलावर, परंतु चिखलामुळं मी गेलो नाही. बघा, सुंदर निसर्ग आपण अनुभवलाच आहे. जो तिथे दिसतो तो आपला आहे, म्हणजे माझ्या विरंगुळाचं ठिकाण आहे. पावसाळी मी येतच नाही शक्यतो, पण आता बघू कधी काला रस्ता चांगला झाला तर नक्कीच येईन. समोर भवानी डोंगर बघा, भवानी डोंगर आपल्याला दरवीला दिसतोय. <clears throat> शेती आहे, शेतीमध्ये माणसं कामं करतात. साई पठार दिसतो आणि हा जो पट्टा आहे संपूर्ण ते आपलं Kelavane गाव आहे. बघा, अगदी म्हणजे भरपूर मोठं गाव असल्यामुळं मला ही सिरीज बनवावी लागली, नाही तर छोटं गाव असतं तर एका व्हिडिओमध्ये काम झालं असतं आपलं. आपण जर बघितलं आता श्रावण महिना चालूच आहे, बरोबर. हे बघा मस्त जशी आपली भात शेती असते तशी ही आपली भेंडी लावली आहे, म्हणजे भाजी वगैरे लावलेली आहे. आता एकवीस शतक आहे, जवळजवळ डेव्हलपमेंट ही आमच्या जवळ आलेलीच आहे. अजून पण शेती होते म्हणजे हे फार वैशिष्ट्य आहे. बरेच जणांना ही माहिती नसेल नव्या पिढीला. ही नारळं आहेत, नागपंचमी असो, गौरी असो किंवा पिठोरी असो, हिचा एक वेगळाच मान असतो. चला बघूया, नारळाची फुलं वगैरे छान आहेत.
हे समोर आता झुडपांचं हे दिसतं बघा. आता एक शेताचा बांध आहे आणि दोन्ही साईडला शेती आणि तिथून मी चाललो आहे पुढं. खूप सुंदर आहे बघा, बघितलं कसं सुंदर आहे. आणि या शेतीच्या जवळच बघा आजूबाजूला हिरवीगार शेती आणि त्याच्यामध्ये घर, कसं सीन वाटतो ना छान. हे जायचं आहे आपल्याला. एक सुंदर गाव आपण अनुभवत आहोत. काय गाव फार मोठं असल्यामुळं गावच्या आली आली जाऊ शकत नाही आपण, परंतु जेवढं काही मुख्य मुख्य म्हणजे सुंदर सुंदर आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतोच आपण. मी असं सांगत नाही संपूर्ण गाव सुंदर आहे, परंतु नाही जाता येत सगळीकडं, फार मोठं गाव आहे.
प्रत्येक वळणावर आपणास सुंदरता दिसते. आताच आपण जिथून आलो ना तिथूनच बघा सुंदर अशी शेती आणि त्याच्यामध्ये सुंदर अशी घरे. काय सीन वाटतो खरोखर सांगतो, जणू काही स्वर्गाचाच आपण मोठा असा अनुभव घेतो.
चला आता आपण पुढे आलेलो आहोत आणि बरंच एक चित्र आहे ते आपण पाहतच आहात, एक गावातलं चित्र. हो हो, गावावरचा ब्लॉग आहे आपल्या. <laughs> हो हो, बाबूला घेतला ना, बाबूला पहिला घेतला मी. केलवणीवर मला सिरीज अगदी पहिल्यापासून बनवायची होती, म्हणजे ज्यावेळी ब्लॉगिंग सुरू केली तेव्हा बनवायची होती, परंतु एवढी हिंमत नव्हती, कारण माणसात जायचं आणि शूटिंग करायची, कोण काय बोलतं, परंतु तसं नाही आहे. जाताना काही चांगली माणसं भेटतात, प्रेमळ माणसं भेटतात, तर काही असे चांगले चांगले सीन असतात, तर ते शूट करायला देखील परवानगी लागते, कारण कसं असतं त्यांचा तो प्रायव्हेट एरिया असतो. म्हणजे आता कसं आता मी जिथं आहे तिथे ते अण्णा एक भेटले, त्यांनी परवानगी दिली आणि पुढं निघालो. तर जातो मी आता. मी कसं हायस्कूल आलीच एरियामध्ये आहे, का संध्याकाळी तिथंच माझा म्हणजे म्हणजे आपल्या स्क्रिप्टनुसार ठरलेलं आहे ते. जाऊया आता तिथला निसर्ग थोडा पाहू आणि पुढे आपण मार्गक्रमण करू. आता आपण मगाशी तिथून आलो होतो, शेती वगैरे दिसते आपणास. आणि बघा घर आहे, तुळशी वृंदावन आहे आणि सर्व आपले छोटे मित्र आहेत तिथे. काय रे तुम खेळता हो, मजा येते खेळायला? वा वा वा, मस्त, खूप सुंदर. चला आता आपण ह्या वाडीमध्ये जरा जाऊया. हा नको चहा नको, धन्यवाद हो. <laughs> हा काय रे मित्रा, बरं आहेस? अरे वा वा, चला सगळ्यांची विचारपूस करायला पाहिजे, शेवटी प्रेक्षक आपले, जनता आपली आहे.
कुठल्या इथं नाही कुठल्या वाडीमध्ये शिरतो. इथे अण्णा दिसले आहेत. नमस्कार अण्णा, बरं आहे ना? Okay okay. चला आता आपण आपल्या स्वागतच्या घरी आलेलो आहोत. बघा होडीवरशी समजायचं आणि समोर तिकडे महाराज. चला तर आपण वेळ झालेली आहे चहा घेण्याची. आपलं हक्काचं घर आहे, मित्राचं घर आहे आपल्या. पण त्या मित्राच्या तर आपण आलो ना तर थोडी, अरे बापरे मी जर स्लिप झालो होतो. चला आता अगोदरच्या बागेचा रिव्ह्यू घेऊया आपण.
ब्लॉगची शूटिंग झाल्यानंतर विश्रांतीसाठी मी तेजसच्या घरी गेलो होतो आणि पाहतो तर काय माझी तिथे व्हिडिओ प्ले आहे.
असं आहे काय?
खूप खूप धन्यवाद त्या मित्राला.
आणि इथे संध्याकाळी येण्याची फार मजा आहे. त्याचं कारण असं क्लायमॅक्सच तसं आहे. हे जे आहे ते आमचं हायस्कूल आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, गेट टुगेदरच्या व्हिडिओमध्ये. संध्याकाळी माणसं शेतीवरनं आलेली आहेत. काय शेतावरून आलात? शेतावरून आले?
ना इथं गावात.
गावातून आहे का? Okay okay. आता आपण संध्याकाळी एक टिपलेली आहे सुंदर आणि आता आपल्या गावामध्ये. आणि
मित्रांनो, पुढे आपल्याला बरेच काही पाहायचं आहे, तेव्हा मिळूया तिसऱ्या सिरीजमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.